तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 21 जुलै. 21 जुलै मिरच्याचं मार्केट पडलेलं आहे. राजूर बाजारामध्ये मिरची जास्त आवक झाल्यामुळं शेतकऱ्याच्या मिरची आज खूप कमी भाव विकलेला आहे. पहा मग संपूर्ण व्हिडिओ आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करतोय.
त्याला विलाज नाही त्याला, त्याला विलाज नाही त्याला.
तशी विकू राहील ती.
नाही ना, 300 नाही.
हो दे.
300 नाही जमणार.
लाव 300, लाव 300.
एक पन्नी पड़ी रे.
जे नाही झाली माझं जाऊन पाय मिरची किती पडेल तर तुला गलत मागा नाही रेग्युलर आहे.
पन्नी जादा भरती ती ना.
मिरच्या लय मोकळा व्हाय तू.
अरे इतना बिका के मैं और परेशान हुई, 15 किलो नहीं बिकी है.
आज उपास तो तो पुन्हा.
ठीक आहे, हो मोकळा. ते दोन पन्नाचे ऐक.
नाही, आणखीन 100 द्या.
अरे ऐका जर तू मोकळा म्हणा
नाही ना, ऐका ना, आता
घे.
ऐका जर आमचा बी ऐका जाय चेष्टा तू विचार
मी चेष्टा केली नाही, आणखी 100 द्या ना.
ये किती किलो रे?
ते दोन पन्नास पैसे दे.
ये किती किलो है?
अरे ऐका जा बाबा, तू ऐका जा जर.
ये 10 किलो है.
ऐका ना तुम्ही. नाही ना,
सेठ.
पैसे जमा करून घेऊ मोकळा. इकडे मिरच्या जाऊन पाय माझा मध्ये.
भरती भरेल आहे ना.
तू माझा मिरच्या जाऊन पाय एकदा कसं आहे तर.
बापा, गण भरेल आहे.
पण आता ते एका ठिकाणी चालले सगळे सगळे थांबेल म्हणलं जाऊ दे मग.
बोला बरं, या माल माल ने क्या बोले उधर जाके.
हा, चक्कर मारून एकदा नंतर पैसे घेत तशी घेऊ नको. चक्कर मारून एकदा बघतो तू.
मिरचीचं मार्केट पडलेलं आहे सध्याला. मिरचीच्या मार्केटमध्ये आज जास्त आवक झाली.
मोकळा होय तू, टेन्शन नको.
सेठ, काय पण निघली बे?
300 रुपयांनी 15 किलोची.
15 किलो 300 रुपये नाही, फक्त 20 रुपये किलो मिरची विकलेलं आहे आज. मिरच्या जर आवक ढसाळली, मिरचीची आवक जास्त झाल्यामुळे भाव पडले मिरच्या 300 रुपये पडणे. सुपर क्वालिटी बात.
त्यो मला गुतून.
काय वेळा ऐकला?
13 रुपये पेरा.
13 रुपये भेळा.
13 रुपये भेळा.
ठीक आहे, ठीक आहे.
तिथं भेळा आहे.
कितीच भेळा आहे?
अर्धा किलोचा 13 रुपया.
13 रुपये, ठीक आहे. अर्धा किलो भेळा 13 रुपयाला.
अरे कोणता?
इंदोर.
थांबा. डांगर कोणाचे भाऊ?
आपले.
हा, कुठं आलचा माल आपला?
बरामपूर इंदोर.
बराबर इंदोर. काय भाव विकला डांगरा? काय भाव खुला डांगराचा?
आजचे 18 रुपये.
8 रुपये. ठीक आहे. सुपर माल 8 रुपये विकला का? ठीक आहे ना. हलका मीडियम?
हलका 10 रुपये.
10 पासून तर 18पर्यंत. ठीक आहे. क्वालिटी पाहिजे. भेंड्या विकल्या आज 25 ते 30 रुपये, सुपर माल एकदम. टमाटे विकले 1800-1700 रुपये कॅरेट. त्यानंतर मिरचीचं मार्केट आज पुढे मिरची विकली 20 रुपये किलो. डांगर इकडे 1500 रुपये क्विंटल, म्हणजे 15 रुपये किलो. त्यानंतर आपली गोबी विकली 30 ते 25 रुपये, सुपर माल 35पर्यंत विकलेला आहे. भोपळाची कॅरेट इकडे 400 रुपये, 400-300 रुपये भोपळ्याची कॅरेट. हिरवे कारले इकडे 250 रुपये कॅरेट. ढवळे कारले इकडे 400 रुपये, 300 रुपये कॅरेट. काकडी इकडे आज 12 ते 15 रुपये किलो, सुपर माल एकदम गावरान माल. चायना काकडी इकली 13 रुपये किलो, सुपर होलसेल. काकडा मिरची गेली 30 रुपये किलो. मेथी इकडे आज सुपर भेळा 700 ते 800 रुपये शेकडा. चांगला मोठी एकदम सुपर भेळा, पावशेराचा भेळा.